Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर- कल्याण रोड येथे मोहटादेवी मंदिरात तिची आरती तिच्या हस्ते. नगरसेवक सचिन शिंदे यांच्या माध्यमातून नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर येथे मोहटादेवी सेवाभावी संस्था ट्रस्ट आयोजित शारदीय नवरात्रोत्सवामध्ये नारीशक्तीचा सन्मान व्हावा या उद्देशातून परिसरातील महिला भगिनींच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तिची आरती तिच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. परिसरातील अनेकांनी सपत्नीक आरती केली व देवीचा जागर केला. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजिका सविता सचिन शिंदे, नगरसेवक सचिन शिंदे, छत्रपती शिवाजीनगर, विद्या colony, Adarsh Nagar, Madhav Nagar, Amit Nagar, Jijau Nagar, Vande Mataram park, Anand park, Ganesh Nagar, Bhavna Rishi society, Sairam society, Jadhav Nagar, Samadhan Nagar, Shankarbaba Math, Vasundhara park, Riya park, Vidya tower, Sambhajinagar, Samta Nagar, समस्त कल्याण रोड परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahmednagar.
Mohatadevi सेवाभावी ट्रस्ट संस्थांच्या वतीने आज महिलांसाठी खास महाआरतीचे आयोजन केले होते. आरतीसाठी सर्व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते आणि मनापासून धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.